आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. बीड जिल्ह्यातल्या परळीत राजस्थानी मल्टीस्टेटचे अध्यक्ष, संचालक आणि कर्मचारी अशा 17 जणांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल. 141 ठेवीदारांनी केली होती तक्रार. अहमदनगर जिल्ह्यात तिसगाव इथली 23 एकर गायरान क्षेत्रावरील 400हून अधिक अतिक्रमणं नियमित करावीत या मागणीसाठी तिसगाव शहरात पाळण्यात आला बंद. परराज्यातल्या आंब्याची हापूस नावानं फसवून विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांवर सर्व बाजार समित्यांनी कडक कारवाई करावी अशी रायगडमधल्या बागायतदारांची मागणी. पंजाबच्या साई भक्तांनी शिर्डी साई संस्थान रुग्णालयाला थुलियम फायबर लेझर आणि निमो लेझर ही 51 लाख रुपये किमतीची शस्त्रक्रियेसाठी उपयुक्त 2 उपकरणं दिली भेट. नांदेड बिदर राष्ट्रीय महामार्गावर बिहारीपूर जवळ रस्त्यावर उभ्या असलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला दुचाकी धडकल्यानं पती पत्नी आणि 5 वर्षाच्या मुलाचा मृत्यू. कोल्हापूर जिल्ह्यात काळम्मावाडी धरणाजवळ वीज निर्मिती केंद्रातून बाहेर पडणाऱ्या पाण्याच्या ठिकाणी सेल्फी काढताना पाय घसरून इचलकरंजीचा तरुण गेला वाहून. पुणे कृषी विभाग आणि आत्मा योजनेअंतर्गत दौंड तालुक्यात ऊस पिकावरील एकात्मिक हुमणी कीड नियंत्रण जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन. यवतमाळ जिल्ह्यात आदिवासींची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राळेगावातल्या जागजई इथं बुद्ध पौर्णिमेनिमित्त आदिवासी समाजाची फुलली जत्रा. रत्नागिरी इथं लोकमान्य टिळक जन्मस्थानाच्या नूतनीकरण करून बांधण्यात येत असलेल्या इमारतीच्या बांधकामाची उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडून पाहणी. 15 ऑगस्ट 2024ला नागरिकांसाठी खुली होणार वास्तू. गृहनिर्माण संस्थांच्या पुनर्विकासातल्या विविध समस्या आणि अडचणींबाबत चर्चा तसंच मार्गदर्शन करण्यासाठी 7 ते 9 जून या कालावधीत ठाण्यात प्रथमच गृहनिर्माण संस्थांचं महाअधिवेशन. आणि वर्धा जिल्ह्यात आर्वी इथं थाय बॉक्सिंग असोसिएशन वर्धाच्या वतीनं आयोजित 3 दिवसीय कराटे प्रशिक्षण शिबिराचा समारोप. 60 विद्यार्थ्यांनी घेतला होता सहभाग.